दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
नेवासा तालुक्यातील सोनई येथे हिंदू मातंग समाजाचा तरुण संजय नितीन वैरागर याला अमानुषपणे मारहाण केली गेली आहे. तर त्याच्या पायावर स्कॉर्पिओ गाडी घालून पाय फ्रॅक्चर करण्यात आला. या घटनेनंतर संतप्त झालेल्या दलित महासंघानं तातडीनं जिल्हा रुग्णालयामध्ये संजय वैरागर यांची भेट घेऊन घटनेची माहिती घेतली आणि सर्व आरोपींवर कठोरात कठोर कारवाई करावी अशी मागणी केली आहे. या आरोपींचे अनेक अवैध धंदे आहेत. तसेच त्या आरोपींवर यापूर्वीही सोनई पोलीस ठाण्यामध्ये गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. त्याचीही चौकशी करण्यात येऊन त्यांच्यावर मकोका अंतर्गत कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली आहे.
नेवासा तालुक्यातील सोने येथील संजय वैरागर या युवकास गावातीलच काही मराठा समाजातील गुंड प्रवृत्तीच्या लोकांनी असं भ्याड हल्ला केला, त्याच्यावर एकट्याला गाठून भ्याड हल्ला केला व त्याला दिवे मारण्याचा प्रयत्न केला. त्याच्यामध्ये त्याच्या अंगावरून गाडी घालण्यात आली, त्याला हत्याराने काठ्या लाठ्यांनी मारहाण करण्यात आली, त्याचा डोळा निकामी करण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर एवढंच न थांबता त्या जातीवादी गुंडांनी त्याच्यावर लघुशंका केली आणि त्याला अशा जातीवाचक शिवीगाळ करून त्याला अशा मृत्यूशी झुंज देण्या इतपत त्याची ते अवस्था या लोकांनी केलेली आहे. आमची दलित महासंघाच्या वतीने आम्ही सरकारला, शासनाला असा इशारा देत आहोत की लवकरात लवकर सर्व आरोपींना अटक करणार, संदीप लांडे व संभाजी लांडे या आरोपींना लवकरात लवकर अटक करून त्यांना कठोरात कठोर शिक्षा देण्यात यावी. आणि महाराष्ट्र राज्यात हे या सरकारच्या काळामध्ये सर्वात जास्त अत्याचार जे होतात ते फक्त मातंग समाजावर होतात. यासाठी मातंग समाजावर होणाऱ्या अन्यायासाठी सरकारने ठोस पावले उचलावीत, अन्यथा मातंग समाजाच्या संरक्षणासाठी सरकारने प्रत्येकाला हत्यारं देण्यात यावी स्वतःचं रक्षण करण्यासाठी, अशी मागणी ही आम्ही दलित महासंघाच्या वतीने माननीय SP साहेबांना भेटून करणार आहोत. आणि आरोपींना लवकरात लवकर अटक करून प्रशासनाने कडक कायद्याअंतर्गत त्यांच्यावर मोक्का अंतर्गत कारवाई करण्यात यावी. तसेच हे लांडे जे आहेत, लांडे बंधू यांच्यावर सोनी पोलीस स्टेशनमध्ये अनेक प्रकारचे गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत, त्यांचीही चौकशी करून त्यांच्यावर मकोका अंतर्गत कारवाई करण्यात यावी अशी मागणी आम्ही दलित महासंघाचे शिष्टमंडळ भेटून SP साहेबांकडे करणार आहोत.
जो या सोनईमध्ये जो प्रकार घडलाय मातंग समाजावरती, वैरागर परिवारावरती, तर हा कुठंतरी थांबला पाहिजे. आणि जे ह्या लोकांनी त्या मुलाला मृत्यू झुंज दिली, ते देण्यात भाग पाडली, तर त्या गुंड प्रवृत्तीच्या लोकांना कठोर कठोर शिक्षा द्यावा आणि त्यांच्यावर कडक कारवाई व्हावा.
सोनई येथील संजय वैरागर हा मृत्यूशी झुंज देत आहे, तो ॲडमिट आहे. त्याच्यावर सोनईतील काही गावगुंडांनी जाती व्यवस्थेच्या कारणास्तव किंवा जुन्या कारणावरून त्याच्यावर जबरदस्त हल्ला केलेला आहे. हे जातीय व्यवस्था मोडून काढण्यासाठी आम्ही बरेच प्रयत्न केले, परंतु हे प्रयत्न सक्सेस होत नाहीत. यांच्या मनातील जाती व्यवस्थेचा राग हा कमी होत नाही. त्या वादातून किंवा त्या द्वेषापायी या गावगुंडांनी किंवा या लांडे कुटुंबांनी या वैरागर कुटुंबावर फार मोठा अन्याय केलेला आहे, आघात केलेला आहे. शासनाने याची दखल घ्यावी आणि भविष्यात असे प्रकार घडू नये यासाठी त्यांनी शासनाने काळजी घेतली पाहिजे आणि यावर ठोस असा निर्णय घेऊन किंवा कायदेशीर कारवाई करून यांच्यावर अॅट्रॉसिटीसारखे गुन्हे दाखल करावेत आणि यांना जबरदस्त असा गुन्हा दाखल करून आरोपीला अटक केली पाहिजे, एवढीच आमची मागणी आहे. जर भविष्यात जर असे घडले नाही तर आम्ही उग्र स्वरूपाचे आंदोलन करणार आहोत, आम्ही काही शांत बसणार नाही.
सोनई तालुका नेवासा येथील संजय नितीन वैरागर यांच्यावर प्राणघातक हल्ला जो झालेला आहे 19 ऑक्टोबरला जातीय द्वेषातून त्यांच्यावर हा हल्ला करण्यात आलेला आहे आणि त्याच्यामध्ये त्यांच्या पायावर गाडी घालून त्यांना जीवे मारण्याचा प्रयत्न केलेला आहे, डोळ्यावर वार केलेला आहे आणि अमानुष अशी अमानवीय घटना घडलेली आहे. हे फक्त जातीयवादी शक्तीकडून अशा मागासवर्गीय लोकांवर अन्याय अत्याचार करणाऱ्या प्रवृत्तींचा निषेध केला पाहिजे आणि यांचा बंदोबस्त करण्यासाठी पुढील काळामध्ये दलित महासंघाच्या वतीने योग्य ती कारवाई करण्यासाठी आपल्या जिल्ह्याचे जिल्हा पोलीस अधीक्षक यांना भेटून निवेदन देणार आहोत.
दलित महासंघाचे प्रदेशाध्यक्ष डॉक्टर काशीनाथ सुलाखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आणि जिल्हाध्यक्ष संजय चांदणे यांच्या नेतृत्वाखालील पदाधिकारी आणि जिल्हाध्यक्ष संजय चांदणे. 23 वर्षांची अखंड विश्वसनीय परंपरा असलेलं संदेश चष्माघर खास दिवाळी निमित्तानं घेऊन आलंय 10 ते 30% पर्यंत भव्य डिस्काउंट. 15 ऑक्टोबर ते 15 नोव्हेंबर या कालावधीत चष्मा खरेदी करा आणि 10 ते 30% पर्यंत भरघोस डिस्काउंट मिळवा. इथं नामांकित कंपन्यांच्या लेन्सेस, फ्रेम्स अगदी योग्य दरामध्ये उपलब्ध. याशिवाय कम्प्युटरद्वारे मोफत डोळ्यांची तपासणी. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. संदेश चष्माघर, प्रोप्रायटर अमोल अशोकराव देशमुख, 9270374174. ठिकाण पहिला मजला, संगमनेर बसस्टँड कॉम्प्लेक्स, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. अधिक माहितीसाठी 9150290290 या क्रमांकावर संपर्क साधा.